नमस्कार, मी स्वप्नील ठाकरे. आपली नवीन कंपनी ह्युमन ॲग्रो रिसर्च या कंपनीचं नाव आहे. या कंपनीचं आपलं एक आपण शेतकऱ्याला प्रोडक्ट दिलं होतं दशपर्णी अर्क. त्या दशपर्णी अर्काही त्याने कॉटनवर स्प्रे केले, त्याला कशा पद्धती रिझल्ट आले आणि का आले ते आपण त्याला सो त्याच्या मुखात विचारूया. काकाजी नमस्कार.
नमस्कार.
ह्या आपण दशपर्णी अर्क वापरलं ह्युमन ॲग्रो रिसर्च कंपनीचं, ह्या कंपनीचे तुम्ही पराठीवर वापरलं तर तुम्हाला कशा पद्धती फरक वाटले?
हा. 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 क्वालिटी घेऊन सनी आला आहे.
हा
ज्या क्वालिटी आता सध्या ठीक आहे, हिरवी आहे.
हा अच्छा,
नाही तर पहिल्यांदा पिवळसर मारली होती.
म्हणजे हे माराच्या पहिले पिवळसर होतं आणि हे मारल्यानंतर हिरवागार आला, म्हणजे तुम्हाला कॉटनमध्ये फरक दिसला सरासरी चांगल्या पद्धतीने.
हा हा. हिरवागार आला. हा. हा.
का फरक दिसला तरी पण?
चांगल्या पद्धती. हा. तरी पण अं, याले आता जे बाकीच्या मालाला मारलं नाही आहे, ते रोग धरून सनेरी आहे.
हा, अच्छा अच्छा,
मोहा, तुडतुडा हे धरून सनेरी आहे. आणि हे मारलं तर याच्यानं झाड पूर्ण क्लीन क्लीन आहे.
म्हणजे सरांच्या म्हणणं आहे सरासरी की पांढरा माशी, थ्रिप्स, माइट्स जे मिलीबग वगैरे राहते आणि याचा रिझल्ट असा आहे की मित्रकीड सुद्धा आपल्या प्लॉटवर अट्रॅक्ट करते, म्हणजे आपलं झाड निरोगी आहे आजच्या कंडिशनला, रोग निरोगी आहे, रोग काहीच नाही.
हा. हा, निरोगी आहे. रोग काहीच नाही.
तर सरांचं म्हणणं हेच आहे सरासरी का दशपर्णी अर्का रिझल्ट चांगला आहे. तुम्ही बाकी शेतकऱ्याला का संदेश द्याल दशपर्णी अर्काबद्दल?
हा, तर सांगेन ना, ज्यांना कुणाला आपल्याला विचारलं का तुम्ही प्लॉट कसा बनवला ह्या, तर आम्ही हे औषधी वापरली, ह्यानुसार ह्या प्लॉट असा बनला आहे.
विचारलं. हा हा असा बनला बा.
हा.
तर सरांचं म्हणणं चांगलं आहे, दशपर्णी अर्काचे रिझल्ट आहे आणि माझ्यासुद्धा शेतकऱ्याला हा संदेश राहील की त्यांनी ह्युमन ॲग्रो रिसर्च या कंपनीला सर्च करून त्यांनी याची माहिती यूट्यूबवर सुद्धा आणि नेटवर सुद्धा दिलेली आहे, तरी पण त्यांनी कॉन्टॅक्ट करावा. कॉन्टॅक्ट करण्यासाठी मोबाईल नंबर आहे nine six three seven four five seven zero seven zero. दुसरा नंबरसुद्धा आहे eight six six eight eight seven three six seven three. धन्यवाद.